हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण काय बनवायचं?
लिंबू सरबत करेन की बाहेर ऊन येतंय खूप आणि मला खूप आवडतं लिंबू सरबत. चल बनवूया.
वाव, चलूया आज ओवीच्या आवडीचा लिंबू सरबत बनवूया. ओवी, प्रथम आपण हे लिंबू कापून घेऊया. लिंबू नेहमी आडवं कापावं, हा, उभं कापायचं नसतं लिंबू. आडवं जर कापलं तर त्यामधल्या बिया पटकन निघतात. हा, तर आता हे तू बरोबर कापलेले. आता आपण करूया लिंबू सरबत.
हा, एक मिनिट.
तर त्यासाठी असं हा ठेवायचं आणि पिळून घ्यायचं.
आता
व्यवस्थित पिळा, छान. नाही दाबता येते का? थोडंसं मी प्रेस दाबून देते. हा, हा, हे बघा, अशा पद्धतीने पकडायचं आणि लिंबू पिळून घ्यायचं.
हा,
अजून एक फोड टाकूया. दोन ग्लाससाठी एक लिंबू पाहिजेच,
एक नाही, एक लिंबूचा दोन भाग करू.
म्हणजेच एक लिंबू.
<laughs> नाही तर ते असे टाकायचे, एक लिंबू घ्यायचे डायरेक्ट.
अशा पद्धतीने आपण हे लिंबू आता पिळून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये टाकूया थोडंसं मीठ.
थांब ना बेटा, दे ना तू, दे ना.
साधारण दोन चिमूट मीठ टाकायचंय किंवा पाव चमचा. ती साखर तयार करून घेतलेली आहे, तर ती टाकूया पाच चमचे.
एवढं बस, एवढं बस का?
पाच चमचे टाकायचे.
एक, दोन, तीन, चार, पाच.
अजून लिंबू सरबत तर तयार झालंय, गाळून घेऊया आता. त्यामधल्या बिया वरती राहतील. तयार झालंय, तर आपण ते गाळणीच्या मदतीने गाळून घेऊया. अशा प्रकारे आपलं हे लिंबाचं सरबत पिण्यासाठी तयार झालंय. लिंबू सरबत कसं झालंय बघ बरं एकदा.
ठीक झालंय.
हा, चांगलं झालंय. बरं ठीक आहे, मग पिऊन घ्या आता तुझ्या वाट्याचं. लिंबू सरबत पिण्यासाठी तयार. व्हिटॅमिन असलेले लिंबाचे सरबत पिण्यासाठी तयार. अशा प्रकारचे सरबत तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.